कल्याणमध्ये विसर्जन तलावावर पोलिसांवर झालेल्या जीवघेणा हल्ल्याचा नवीन व्हिडिओ ABP माझाच्या हाती आलाय. या व्हिडिओद्वारे मंडळाच्या कार्यकर्त्यांना पोलिसाला तलावात ढकलल्याचं स्पष्ट दिसतंय. काल दीड दिवसांच्या विसर्जन मिरवणुकीत कल्याणमधल्या तिसाई तलावावर जरीमरी मंडळाचे कार्यकर्ते जमले होते. बंदोबस्तासाठी पोलिसांची कुमकही होती, पण त्याचवेळी पोलीस उपनिरीक्षक नितीन डगळे यांनी मंडळाच्या कार्यकर्त्यांना ढोल ताशे वाजवण्यास मनाई केली. पण त्यानंतरही ढोल ताशे सुरूच राहिले आणि कार्यकर्त्यांनी आणखी एक हुल्लडबाजी करायला सुरुवात केली. त्याचवेळी कार्यकर्त्यांना मागे हटवण्यासाठी गेलेल्या नितीन डगळे यांचा कार्यकर्त्यांशी वाद झाला आणि त्यातल्या एका कार्यकर्त्यानं पोलिसाला तलावात ढकलून दिलं आणि त्यानंतर त्यांना बुडवण्याचाही प्रयत्न केला. या प्रकरणी मंडळाच्या चार कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करतायत.
ए मुखिया, ए गाडे बांध्या, ए मुखिया, ए गाडे बांध्या बांध्या. ए व्हिडिओ चालू आहे ना?
ए अरे काय?
ए बेजू बडा गेला.